दरम्यान एक मोठी बातमी, पूरग्रस्त भागातील खचलेल्या विहिरींसाठी शासनानं एक नवीन योजना जाहीर केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या घोषणेची प्रतिपूर्ती केली असं म्हणावं लागेल. सात दिवसात तांत्रिक अधिकाऱ्यांना विहिरींच्या स्थळ पाहणीचे आदेश देण्यात आलेले आहेत. सिंचन विहिरींसाठी तीस हजार रुपयांची मदत सुद्धा आता देणार आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. पूरग्रस्त भागातील खचलेल्या विहिरींसाठी शासनानं नवीन योजना जाहीर केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या घोषणेची प्रतिपूर्ती होताना दिसते. सात दिवसात तांत्रिक अधिकाऱ्यांना विहिरींच्या स्थळ पाहणीचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर सिंचन विहिरींसाठी तीस हजार रुपयांची मदत सुद्धा देण्यात येणार आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. पूरग्रस्त भागात तथा खचलेल्या विहिरींसाठी शासनाची एक नवीन योजना. खरं तर पूरग्रस्त भागातील नागरिक अजूनही सावरतात, जनजीवन हळूहळू आता पूर्वपदावर कुठेतरी येताना दिसतंय, पण त्यासाठी मोठ्या मदतीची अजूनही गरज आहे आणि त्यातच आता खचलेल्या विहिरींसाठी एक नवीन योजना शासनानं जाहीर केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या घोषणेची प्रतिपूर्ती अखेर होताना आपल्याला बघायला मिळते. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. सागर, काय अपडेट्स?
मुख्यमंत्र्यांनी आज एक विहिरीच्या संदर्भात एक नवीन शासकीय आदेश काढलेला आहे, ज्यामध्ये सात दिवसांमध्ये तांत्रिक अधिकाऱ्यांना विहिरीची प्रत्यक्ष पाहणी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सिंचन विहिरीसाठी तीस हजार रुपयाची मदत केली जाईल, तर आगाऊ स्वरूपामध्ये यामध्ये पंधरा हजार रुपये देण्यात येणार आहेत. खचलेल्या आणि बुजलेल्या सिंचन विहिरींसाठी दुरुस्तीसाठी हे पैसे दिले जात आहेत, कारण की आपल्याला माहित आहे की पूरग्रस्त भागांमध्ये अनेक ठिकाणी ओव्हरफ्लो पाणी झालं आणि त्याच्यामुळे अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विहिरीचं नुकसान झालेलं आहे. अनेक भागांमध्ये विहिरीमध्ये गाळ जमिनीच्या आसपासचा गेला आणि त्यामुळे पूर्ण विहिरी जे आहेत ते भरून गेले आहेत. त्या अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी एक नवीन अशा स्वरूपातली ही योजना काढण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पंचनामे झालेल्या विहिरींना शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांसाठी थेट मदत अशा स्वरूपात केली जाईल आणि त्याच्यामध्ये शासकीय आदेश सुद्धा तात्काळ देण्यात आल्याचं सुद्धा म्हटलेलं गेलेलं आहे. स्वरूप.
निश्चितच सागर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.